तालुक्यातील कोडीत परिसरात तेल्यामहू गावात सव्वीस वर्षीय तरुणाची हत्या. शिरपूर तालुक्यातील कोडीत परिसरात तेल्यामहू गावात अज्ञातांनी एका सव्वीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे. नानसिंग सोजा पावरा वय सव्वीस असे मयत तरुणाचे नाव आहे. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून दुपारी अडीच वाजच्या सुमारास तालुका पोलीस ठाण्यात अज्ञातांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी लक्ष्मण सोजा पावरा व एकोणतीस राहणार तेल्यामहू यांनी फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीनुसार मयत नानसिंग पावरा हा अकरा सप्टेंबर रोजी सकाळी मोबाईल दुरुस्तीसाठी बोराडी येथे गेला होता. त्यानंतर सायंकाळी सहा वाजच्या सुमारास तो गावात परतला. मात्र रात्री घरी न आल्याने कुटुंबीय चिंताग्रस्त झाले होते. दरम्यान दुसऱ्या दिवशी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजच्या सुमारास गावाजवळील पुलाजवळ नानसिंग पावरा खड्ड्यात जखमी अवस्थेत पडलेला आढळून आला. घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांसह उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. तसेच फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले. दरम्यान नातेवाईकांनी दुपारी साडेबारा वाजच्या सुमारास शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात नानसिंग पावरा यास हलविले असता डॉक्टर राहुल रामोले यांनी नानसिंग पावरा यास मृत घोषित केले. नानसिंग पावरा याच्या पोटावर सहा ठिकाणी तर डोक्याच्या मागील बाजूस धारदार शस्त्राने वार केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी पोलिसात अज्ञात व्यक्तींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिरपूर तालुका पोलीस करीत आहे.